शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आता हे बघा, आज आहे सगळ्यांना पहिलं तर रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे रक्षाबंधन. तर आज पोरं आलेत, पोरं म्हणजे मुलगी. हे बघा, रवीना हाय कर दे.
हाय.
रवीना आली. हे काय येऊन आणि पीठ मळायला लागली. हाय, या पीठ मळाय म्हणाव.
या पीठ मळायला.
नीट सांग की या पीठ मळाय.
या पीठ मळायला. माणसं लढतात लई.
हाय कर दे रे.
हाय.
आणि पोरं सगळी तिकडे जावाय पण बसल्या, थांबा दाखवते हा. आणि आज बनवायचं स्पेशल काहीतरी. स्पेशल मध्ये मटर आणि पनीर, पनीर आणि मटर. तर चला आता मी रेसिपी साठी तेल टाकून घेतलेलं आहे राईचं आणि मसाला पण हे का अद्रक, लसण, हिरवी मिरची, कांदा, अजून गरम मसाला, ते सगळं वाटून ह्यात घेतलेलं आहे बघा, मिक्स केलं आहे. तर आता मी आहे ना गरम तेल व्हायला लागलेलं आहे आणि तिकडे मी आता जाऊन दाखवते तुम्हाला, जावई दाखवते.
पाणी पूछ, पाणी.
जावई दाखवते, जावई.
हसून हसून माझ्या पोटात दुखायला लागलं.
जावई आल्यात. हाय हाय. अन्वी, अन्वी, अन्वी. सोनू, ठीक हो बेटा? नमस्ते. हे का जावई, जावई. अच्छा, ठीक आहे. हे का हे हाय करते रे. हाय. <laughs> झिंगाटे, ए झिंगडा, ए झिंगाट, हाय. हा, हे काय जावई आहेत बघा. हाय, ठीक हो बेटा? हा. काय केलंय बघ पुरीने. तर चला आता हे बघा मस्तपैकी आता स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाकामध्ये आता चाललंय आमचं. हा. तर चला आता हे बघा असं मस्त तेल गरम झालंय आणि घर तुम्ही बघितलंच गच्च भरले अगदी सगळ्यांनीच, पोरं सोरांनी. तर आता मटर पनीर बनवायचे. तर आता मी टाकणार आहे, पहिले टाकते मी थोडंसं एक दोन लवंग.
बर, चला लवंग घेतलं टाकून बरं का. आता चांगलं लवंगाचं हे आता मी टाकून घेते ते गरम मसाला. चला आता हे का हे जे ना वाटलं होतं ना आपलं कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, कोथिंबीर हे ते सगळं आता मी टाकून घेतले बरं का. मस्त आता ह्याचं चांगलं हे करून घेते, तुम्हाला दाखवते. आता असं दिसतं ना तुम्हाला. ह्याच्यामध्ये आता मी हळदी टाकते आणि मसाला थोडाच टाकणार आहे लाल तिखट, कारण पोरं पोरं खाणार आहेत, त्याच्यामुळं मसाला काही टाकणार नाही मी जास्त. हिरवी मिरची टाकली 2-3 आणि गरम मसाला टाकलाय बरं का थोडासा. हे बघा, आपल्याला बनवायचं आहे मटर पनीर, रक्षाबंधन स्पेशल मटर पनीरची सब्जी. चला अगं मीठ नाही टाकलं, मीठ दे गं रवीना. चला आता मीठ पण टाकून घेतलं या. तर आता तुम्हाला दाखवते मटर पनीरची भाजी सब्जी. पनीर मसाला, पनीर मसाला, पनीर मसाला म्हणायचं त्याला. हा बनतो ते. हे का असं गुच्छे मार पीठ मळतात हे बघा. तर दाखवते मी आता रवीना मळायला लागली. तर ह्या का असं गुच्छे मार पीठ मळायचं बघा, तेव्हा त्या रोट्या होत्यात बघा. आता आपल्याला पुऱ्या बनवायच्यात, खरं जर म्हणलं तर पुरी बनवायची, पण असं गुच्छे मारावं लागतं तेव्हा त्या रोट्या फुगत्यात, टम फुगत्यात. बघा कशी गुच्छे मारते रवीना आता. ह्या अशी पीठ मळते बघा मी रोज. मी पण अशीच मळते रोज पीठ. हे बघा, दाखव इकडे रवीना मू. <laughs> चाललंय तिचं मळायचं आणि माझं चाललंय इकडे भाजी बनवायचं. तर असा स्वयंपाक चालू आहे बघा जोरात. काय झालं रानवीला? चला हे बघा असा मसाला तयार झाला का नाही? हा, चांगला फ्राय करून घ्यायचा, जवळ तेल वरती येत नाही ना तवर. तर चला असा मसाला तयार झालेला आहे बघा. आता मी टाकून घेते पनीर. मसाला अगदी मस्त तयार झालेला आहे. हे आता त्यांचं पण दाखवते मी काय चाललंय रवीनाचं आणि रोहनचं. पहिलं हे टाकून घेते मी आणि मटर.
आता ह्याला मस्त फ्राय करून घेते. त्याच्या आधी तुम्हाला दाखवते आता इकडं काय चाललंय. काय खातोय रे?
या मोमोज खायला, मोमोज.
मोमोज.
बघ, हे उकडीचे आणि हे फ्राय केलेले.
हे तळलेले.
तळलेले.
उकडीचे. मोमोज पार्टी चालली त्यांची, मोमोज पार्टी. तर चला, आता मी हे ना फ्राय करून घेते. अगदी असं मस्त सगळं फ्राय करून घ्यायचं बरं का. मटर पनीर असा मसाला झाला ना तयार, चांगला चांगला मसाला परतला ना, हा, आणि मगच मटर आणि पनीर असं टाकून घ्यायचं. आणि ह्याला पण चांगला फ्राय होऊन द्यायचा, कारण आपण पनीर पहिले तळलेलं नाही आहे ना, त्याच्यामुळं असं बनवून घ्यायचं. आणि पीठ पण मळलंय बघा, ह्या का लय मोठा लट गोळा मळला पिठाचा. आता पुऱ्या बनवायच्या त्याच्या. तर चाललंय बघा आता स्वयंपाकाचं लय जोराला लागले बरं का मी. चला, आता ह्या अशी मटर पनीरची, मटर आणि पनीर भाजी आता होऊ दे. आता हे झाल्याच्या नंतर अजून तुम्हाला एकदा अजून दाखवाल, कारण कलर अजून काय आलेला नाही ह्याला. हा, आता हे पूर्ण झाले ना, मग तुम्ही बघा. तर आता मी बनवते पुऱ्या. लय काम आहे. आता ते पुरीला घेते संग रवीनाला, ती लाटून देईन, मी तळल. चला, आता हे बघा दुसरी कढई आठ तेल ठेवलंय बरं का आता पुऱ्यांसाठी. आणि पुऱ्या लाटायचं काम चालू केलेलं आहे. हे बघा इथं, हे बघा पुऱ्या लाटायला लागलाय ऋषी आणि रवीना करते त्याचे गोळे. हे बघा रवीना आणि इकडं ऋषू हाय करते रे.
हाय.
या पुऱ्या लाटायला.
या पुऱ्या लाटायला.
चालल्यात त्याच्या पुऱ्या आणि मी आता इथे बसली तळायला. आणि आपली भाजी पण बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते हा. मस्त तयार व्हायला लागलेली आहे भाजी.
रात होगी, चाय देखो, रोटी बना दी माने.
चला आता. हे का भाजी बनवली.
ये कौन खाओगा?
आणि आता झाकून ठेवते. आज जरा हा रे हाय कोथमीर तर आणली तर टाकते बरं का, नाही तर आपल्याकडे कोथमीर नसती. तुम्हाला माहिती ना आपल्याकडे कोथमीर नसती म्हणून, पण आज आहे तर बनवली. तर अशी झाली ही मटर पनीरची भाजी. कशी झाली ते पण सांगा. बघा, आहे का? हो का?
हे आहे मटर पनीरची भाजी. आता मी झाकून ठेवते आणि ह्या साईडला पुऱ्या चालू आहेत बरं का. आता चाललंय कामच. हां, अजून एकदा बघा, ह्या अशी झाली मटर पनीरची भाजी बघा. आणि आता बनवून घेते पुऱ्या. तर पुऱ्यासाठी आता पहिलं तेल कडून घ्यायचं, मग थंड करायचं, मग पुऱ्या तळायच्या पटापटा पटापटा. तर चला, ह्या का अशा पुऱ्या चाललेल्या आहेत आपल्या मस्तपैकी तळायच्या. झालाय स्वयंपाक बरं का आता. आता ते पोरं जेवायसाठी पहिले पोरांना वाढायचं आहे बघा. अशा पुऱ्या करायला लागले, बनवायला लागले मी. ऋषी लाटायला लागलाय आणि हा, सांगा काय?
पुऱ्या चांगली लाटली का? पुऱ्या चांगली लाटली का? गोळगोळे.
गोलगोळे ते काय?
हा, बघ.
हे घे की, हे घे की हातात, हे घे की.
नाही, गरम आहे ती.
हे गरम गरम घे की.
कोणाच्या घरात पुऱ्याचा कार्यक्रम असणार तर बोलवा.
हा, सांग.
हा.
कोणाच्या घरात पुऱ्याचा
पुऱ्याचा कार्यक्रम असला तर बोलवा लाटायला.
ऋषी येतोय लाटायला. आणि ह्या काही अशी पनीरची भाजी. तर ह्या का आता हे पोरांना जेवाय द्यायचं. रवीना वाढवाय जेवायला. ह्या का तर ह्या अशी भाजी आहे बघा. ह्या का. पोरांचं आता त्यांना जेवाय वाढलं ना, म्हणजे ह्या का अशी झाली भाजी मटर पनीरची. हा.
मला चीज नाही घाललं मग टोई खाली.
हा, कोई बात नाही. ये रही. हो का, कशी वाटते बघा. तर आता वाढायला पण लागले बरं का.
बस बस बस, बाळक बाळक खाऊन
हाँ, खा लेंगे, जब बाळक बाळक खा लेंगे.
थोडं नाही आता.
रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, गरम आहे. तर हो का आता असं स्वयंपाक पण चालू आहे बरं का. हा का, स्वयंपाक पण चालू आहे आणि वाढायचं पण चालू आहे. तर असं चालेल, जा घेऊन. तर चला, आता घेते मी बनवून. मला वाटतं आता आहे ना व्हिडिओ आता इथंच मला वाटतं एंड करावं. तर कसं वाटलं? आता सगळ्यांना जेवायचं आणि तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. मस्त मटर पनीरची भाजी बनवली आज हा. या सगळ्यांनी मस्तपैकी मटर पनीरची भाजी आहे. हा, हे का आणि माझ्या हातची बनवलेली या या जेवायला. <laughs> आणि पुरी.
तर चला, आजचा स्वयंपाक हे बघा, मस्तपैकी पुरी आणि मटर पनीरची भाजी बघा. तर ही आहे मटर पनीरची भाजी आणि पुरी आणि जावायचं ताट. जावाई म्हणजे रवीनाचे मिस्टर, मिस्टर इंडिया रवीनाचे. तर हे जावायचं ताट. हे बघा, दही, मस्त मटर पनीरची भाजी, पुरी आणि सॅलेड, कांदा आणि टमाटर. काय म्हणतात ग रवीना? हा, सॅलेड, सॅलेड, सलाद. सलाद आपल्या इकडे हरियाणामध्ये सलाद म्हणतात, तिकडे काय म्हणतात? सॅलेड.
<laughs>
सॅलेड इंग्लिशमध्ये का? मग मी इंग्लिशमध्ये बोलते सॅलड आहे म्हणून. तर चला, हे का असं ताट तयार केलेलं आहे जावयाचं. तर आता रवीना, रोहन, रिशू, चला, कसं वाटलं तुम्हाला जेवण? आणि तुम्ही पण या बरं का जेवायला. आजचं बघा आपली रेसिपी अशी आहे. अजून काय मग रवीना, तुझ्या सासरचं सांग काहीतरी. बरी आहेत का सगळी?
सगळी बरी आहे.
तुझी सासू बरी आहे का?
बरी आहे ती पण.
तुझी जाऊबाई?
ती पण गेलेली घरी.
ती माहेराला गेली आहे? ती पण माहेराला गेली आहे ना. अरे वा वा वा. चला, सगळी माहेराला. आता आजचा दिवस आहे ना माहेराचा. ए ले ना. हा का रोहन त्याच्या दाजीसाठी ताट केले, आता ते घेऊन जाते. ने उचल. चाललंय बघा आता ताट पड्याला. तिकडं पड्याला बसल्यात ना, तर तिकडे घेऊन चाललंय जेवण. दिलं त्यांना जेवायला जावायला. आणि तुम्ही पण यावं सगळे जेवायला बरं का. हां, तर चला, हा का आजचं मस्त ताट तयार केलेलं आहे मी सगळ्यांचं. जावायचं तर गेलं, आता हे पोरांचं बरं का. हा का, या सगळ्यांनी जेवायला. रोहन, रवीना, रिशू. हे बघा, आता अशी ताटं तयार केलेली आहेत. हे बघा, रवीनाचं हे ताट आहे. दिसतंय का? मला तर दिसनाच, अंधारच पडलाय वाटतं. ह्या काही तर रवीना बसली. हाय करते रवीना, जेवाय बोलो.
या जेवायला.
ह्या काही तर अन्वी बसली. हाय अन्वी. ह्या अन्वीचं जेवण चाललेलं आहे आता मस्तपैकी पोटपूजा. <laughs> कपडे कपडे बघा की कुठे आहेत. ए अन्वी.
गरमी झाली यार.
तर चला का रोहन पण बसलाय.
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय रोहनचं पण जेवण.
बनलेलं आहे.
मस्त बनलंय ना. आणि रिशूचं पण ह्या का इकडं बसलाय बघा आचारी, हलवाई हलवाई हलवाई.
हाय, या जेवायला सगळेजण.
पुऱ्या लाटून लाटून आणि बसलाय आता जेवायला ते सुद्धा.
चांगली बनली.
मटर पनीरची भाजी आणि पुरी चांगली बनली.
पुरी चांगली बनली.
बर, पुरी चांगली बनली.
वरती रोटी पनीर.
हा का, रवीनाचं पण चाललेलं आहे आता जेवण. पुरीला चारते तिच्या अन्वीला. हा, तर भाजी कशी झाली ते सांग.
मस्त, एकच नंबर.
एकच नंबर झाली ना, मस्त झाली मटर पनीरची भाजी. तर या सगळ्यांनी आणि घ्या सगळ्यांनी काळजी. आता मला वाटतं ह्या का अशी पोरं बसलेत जेवायला सगळी आणि मी वाढायचं काम चालू आहे माझं आत्ता तरी. तर चला आता बाय करू का सगळ्यांना?
बाय.
बाय कर दे रवीना. ऋषू बाय कर दे.
बाय.
रोहन बाय.
बाय सगळ्याला.
अन्वी बाय कर दे.
बाय.
बाय कर, बाय तुझ्या.
बाय.
आणि बाय.
चला.
बाय.
या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.
चाल खेळली.
आणि खुश राहा सगळ्यांनी.